आपण पाहताय maymauli news channel.
Shiv Sena OBC VJNT आघाडीचे प्रदेशाध्यक्ष तथा शेळी मेंढी विकास महामंडळाचे उपाध्यक्ष आदरणीय बाळासाहेब किसवे यांच्या वाढदिवसानिमित्त मुंबईतील शिवसेना भवन येथे दिनांक अकरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी शिवसेना ओबीसी व्हीजेएनटी आघाडीचे नांदेड जिल्हा पदाधिकारी यांच्या वतीने त्यांचा शाल, श्रीफळ व पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी शिवसेना ओबीसी व्हीजेएनटी आघाडीचे नांदेड जिल्हा अध्यक्ष आनंद पाटील श्रीरामे, जिल्हाध्यक्ष पिराजी धुळगंडे, जिल्हा उपाध्यक्ष अंगद पाटील इंदे, जिल्हाध्यक्ष प्रभाकर शेट्टे, मुखेड तालुका उपाध्यक्ष बालाजी पाटील येवतीकर, तालुका उपाध्यक्ष विठ्ठलराव गोणारे, अर्धापूर तालुका अध्यक्ष ज्ञानेश्वर पाटील देमगुंडे, देगलूर तालुका अध्यक्ष राम पाटील खरात, लोहा तालुका अध्यक्ष संग्राम पाटील सुरनर, तसेच उत्तम पाटील हावडे यांच्यासह असंख्य कार्यकर्ते व महिला भगिनींची यावेळी मोठ्या संख्येने उपस्थिती होती. दरम्यान यावेळी आदरणीय बाळासाहेब किसवे हे उपस्थित कार्यकर्त्यांना मार्गदर्शन करताना आपल्या भाषणात काय म्हणाले ते आता आपण ऐकूया. maymauli news channel साठी दत्ता पोले, विशेष प्रतिनिधी, महाराष्ट्र राज्य.
की आपल्या या राज्यामध्ये ओबीसी व्हीजेएनटी हा प्रचंड मोठा पासष्ट टक्के समुदाय राज्यामध्ये शिवसेना, भारतीय जनता पार्टी आणि जे महायुतीचं सरकार आज जे सत्तेत आहे या सत्तेवर असण्याचं एकमेव कारण म्हणजे केवळ आणि केवळ ते ओबीसीचा जनाधार. ही बैठक म्हणजे खऱ्या अर्थानं आपल्या सगळ्यांची, सगळ्यांना बळकटी देण्याची आजची बैठक ही राज्यातला तमाम राज्यातला ओबीसी व्हीजेएनटी शिवसेनेचा असा आधार बनला पाहिजे, शिवसेनेची वोट बँक बनली पाहिजे, एकनाथ शिंदे साहेबांचा असा मजबूत आधार बनण्याचं काम हे आपली व्हीजेएनटी केली पाहिजे की अशी वोट बँक शिवसेनेची धनुष्यबाणाची वोट बँक बनवण्याचं काम आपल्याला इथं करायचंय. आज खुलेपणाने तुम्ही बोला, तुमच्या अडचणी खुलेपणाने सांगा. मला या ठिकाणी मला स्टँड होता येतं का किंवा माझं नेतृत्व उभं करता येते का, हा शोध नक्कीच सगळ्यांनी घेतोय आणि तो निश्चितपणे तुम्ही घेतला पाहिजे या मताचा मी आहे.